जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या आपल्या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे आणि मी आपला आभारी देखील आहे, कारण बहुसंख्य मला फोनद्वारे ख्याली खुशाली कळवते. सर्व बांधवांचा मी अत्यंत ऋणी आहे. विशेषतः माझ्या शारीरिक प्रकृतीच्या संदर्भामध्ये किंवा औषध पाण्याच्या गोळ्याच्या संदर्भामध्येही काय माझी भाविक मंडळी मला एक विचारपूस करतात आणि याचाच मला फार मोठा आनंद आहे. आपण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लहानपणाच्या संदर्भामध्ये, त्यांच्या वडिलांच्या संदर्भामध्ये, आईच्या संदर्भामध्ये किंवा थोडक्यात सांगायचं काय तर बाबासाहेबाच्या जीवनामध्ये ज्या काही लहान सहान बारीक सारी गोष्टी घडलेल्या होत्या त्याच्या संदर्भामध्ये मी ठरवलं की बाबा हे चार पाच व्हिडिओ आपण असेही काढावेत, नाहीतर मग आपला विषय कुठला असतो नेहमी पाली लँग्वेज, पाली लिपी, पाली भाषा, पाली व्याकरण, सम्राट अशोकाच्या किंवा हर्यक वंशांच्या पासून ते सातवाहन काळापर्यंत हे राजवंश, राजवंशांचा असणारा बुद्ध धर्म, त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी केलेलं कार्य, चार धर्मसंगती, त्यातून झालेले विभाजन, महायान आणि हिन हिनयान आणि महायान, महायानातून पुन्हा आणखी झालेलं निर्माण, सहजयान, मंत्रयान, तंत्रयान, तर या सर्व बाबी आपण पाहत असतो. आणि माझा उद्देश याच्यात एकच आहे काय की महायान पंथातूनच किंवा थोडक्यात आपण त्याच्याही पोट प्रकार जर म्हणला आपण तर मंत्रयान घ्या, तंत्रयान घ्या, तर ह्या पोट प्रकारातूनच हिंदू समाजाची, आता हिंदू हा समाज शब्द वापरत नाही आणि हिंदू हा धर्म मी वापरतच नाही, कारण हिंदू हा शब्द भौगोलिक आहे. Hindu is not religion. तर तो हिंदू हा भौगोलिक शब्द आहे आणि तो आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांसुद्धा कबूल केलं की हिंदू हा धर्म नव्हेच आणि नाहीच. तर याच्या संदर्भामध्ये आपण इतक्या दिवस बोलत होतो आणि आणखी बोलणार आहे मी. ह्या संपूर्ण देवदेवतांचा जो इतिहास आहे, मग तो ब्रह्मा असो, शंकर असो, विष्णू असो, सरस्वती असो, गणपती असो, या सगळ्यांचा इतिहास, तर यांचा इतिहास हा बौद्ध संप्रदायातून किंवा बौद्ध धम्मातून कसा उगम पावलेला आहे, तर त्याच्या संदर्भात मी तुम्हाला फार मोठी एक भेट देणार आहे. वास्तविक पाहता तेहतीस कोटी म्हणजे काय, त्याचा संदर्भ कुठं आपल्या बौद्ध वाङ्मयामध्ये मिळतो का, त्रिपिटका म्हणजे काय, तर या सर्व बाबी कशा आहेत अगदी अभ्यासासाठी चांगला आहे. पण जे काही ठराविक लोक असतात की ज्यांनी कधी अभ्यासच केलेला नसतो बौद्ध संप्रदायाचा, बौद्ध धम्माचा, चार धर्मसंगतीचा किंवा ह्या राजा रजवाड्यांचा किंवा त्रिपिटकाचा, खुद्दक निकाय, अंगुत्तर निकाय, तर ह्या अभिधम्म पिटक वगैरे तर ह्याचा जर त्यांनी अभ्यास कधी केलेलाच नसतो. दीपवंश असू द्या, महावंश असू द्या, अंगुत्तर निकाय असू द्या, मिलिंद प्रश्न असू द्या, यांचा त्यांनी कधी अभ्यास केलेलाच नसतो आणि मग ते काहीतरी प्रश्न अथवा तद्व विचारायचे असतात. तर ह्या लोकांना मी हे ठणकावून सांगतोय की ब्रह्मा, विष्णू वगैरे यांची उत्पत्ती बौद्ध धर्माच्या कुठल्या सम संदर्भामध्ये झाली, यांची काय नावं होती, यांचं काय वैशिष्ट्य होतं, या शंकराचं काय वैशिष्ट्य होतं, सरस्वतीचं काय वैशिष्ट्य होतं, हे संपूर्ण इतिहास तुम्हाला मी हळूहळू हळूहळू सांगत जाईन. पण गंमत अशी की आपला हा मोबाईल आपल्याला दहा मिनटापेक्षा पंधरा मिनटापेक्षा जास्त साथ देत नाही. म्हणून हे माझं मी तुम्हाला एक एक निवेदन दिलेलं आहे, सा सांगितलेलं आहे की आपल्याला खरं काय शिकायचं आहे, खरं काय महत्त्वाचं आहे घ्यायचं आहे आपल्याला, तर या सर्व धर्मग्रंथातूनची ग्रंथातील माहिती मी तुम्हाला हळूहळू हळू आणि थोडी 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 देत जाईन. या दोन तीन व्हिडिओ मी काय ठरवलं काढायचं, कारण माझ्या मित्रांनी किंवा माझ्या सहकार्यांनी मला सांगितलं की आपण बाबासाहेबांच्या जीवनावर दोन तीन व्हिडिओ काढा जरा लहानपणचे वगैरे, तर ठीक आहे. तर त्या संदर्भामध्ये मी एक व्हिडिओ मागं काढला आणि वास्तविक पाहता तो माझ्या शब्दात नव्हे तर तो बाबासाहेबांच्या शब्दातला. आणि म्हणून बाबासाहेबांनी जो ग्रंथ लिहिला होता माझी आत्मकथा, माझी आत्मकथा, तर या आत्मकथेतूनच हे हा ग्रंथ आहे तो. हां, माझी आत्मकथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी आपल्याला जीवनामध्ये छोट्या मोठ्या गोष्टीची नोंद ज्याच्यात करून ठेवलेली आहे ती हे माझी आत्मकथा. आणि या ग्रंथाला अनुसरूनच एक दोन चार व्हिडिओ काढावेत. वास्तविक पाहता मी राम मंदिराच्या संदर्भात नाशिकच्या ना काळाराम मंदिरामध्ये काढणारच आहे, पुन्हा चौदार तळ्याचं महाराष्ट्र सत्याग्रह त्याच्यावर देखील काढणारच आहे, कारण हे दोन महत्त्वाचे टप्पे बाबासाहेबांच्या जीवनामध्ये आहेत. तद्वतच पुणे करार सुद्धा, पुन्हा फॅक्ट वगैरे, तो महात्मा गांधीबरोबर झालेला करार, त्याच्यामध्ये आपल्या संदर्भामध्ये किंवा बाबासाहेबांना ते तो करार केल्यानंतर का वाईट वाटलं तेही आपण सांगून देऊया, नाही का. आणि छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे आपल्या रमाईच्या संदर्भामध्ये सुद्धा थोडंसं एक विनोदाचा भाग म्हणून तेही आपण घेत जाऊ. विनोदाचा भाग म्हणता येत नाही तर याला एक मातेची, रमा मातेची बाबासाहेबांना कशा पद्धतीनं साथ मिळाली इंग्लंडला असताना. अरे गौऱ्या थापून त्या मुंबईला दादरला वडाळ्याला काय काय त्याला सेनी वेचून गौऱ्या थापून त्याचं ते गौ गौऱ्या विकून माझ्या माईनं बाबासाहेबांना शिक्षणासाठी पै पैसे दिलेले इथं. एका साडीवर राहिलेली आहे माझी माई. आज तुमची तुमची कपाटं गच साड्याने भरलेली आहे ती. त्या कपाटामध्ये तुमच्या साड्या माई नाही त्या, कोणची नेसू आणि कोणची नाही असं तुमच्या जीवाला होतं कधी कधी तुम्ही कपाट उघडल्यानंतर. माझ्या माईला मात्र एकच साडी होती आणि म्हणूनच वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. काय वाटतं की माईनं जो त्याग केला आहे तो त्याग या या युगामध्ये, आता कली हा शब्द मी वापरतच नाही, तर ह्या युगामध्ये कोणतीही माऊली आता करू शकणार नाही बाबांनो, हे लक्षात घ्या. हां, तर बाबासाहेबांच्या शब्दामध्ये मी सांगतोय आता तुम्हाला. आमचे कुटुंब गरिबाचे असले तरी त्यामुळे घरातील वातावरण पुढारलेल्या सुशिक्षित कुटुंबाला शोभेल असेच होते. कारण सुभेदार रामजी, वास्तविक पाहता काल कालच्या बोलण्यामध्ये मी बाबासाहेबांच्या वडिलांचं नाव मी मला वाटतं मालोजी काय सांगितलं त्या अवधानपणे सांगितलं. आता पहिले दुसरीची पोरंसुद्धा सांगतात की बाबासाहेबांच्या वडिलांचं नाव रामजी सा रामजी सुभेदार होते किंवा असं तसं, पण माझ्या तोंडातून काय कदाचित काल माऊ मालोजी असा शब्द गेला आहे आणि म्हणून मी त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तर हे कुटुंब कसं होतं, तर हे शिपाई कुटुंब होतं. तुमच्या इंग्रजाच्या सरकारच्या क कंपनी सरकारच्या मिलिटरीमध्ये रामजी बाबा हे सुभेदार होते. त्याच्यामुळं वास्तविक पाहता या घराला एक वारसा इतका छान मिळाला होता की घरामध्ये सगळं वातावरण हे पवित्र असायचं. बाबासाहेब खुद्द सांगतात, काय सांगतात की सकाळी जेवायला बसायच्या आधी आम्हाला देवघरात बसून भजने अभंग दोहे म्हणायला लावीत असत. आणि त्याच्यामुळं हे वातावरण कसं होतं, हे धार्मिक पद्धतीचं होतं. रामजी बाबा हे कोण होते? कबीरपंथी होते. काल मी तुम्हाला ते बोलून दाखवलं ना, कबीरा कहे हे जग अंधा, कबीरा कहे हे जग अंधा. बाबासाहेबाचं आवडतं भजन होतं. या ह्या याच्या ह्या दोह्यावर देखील मी पूर्ण व्हिडिओ काढणार आहे. तसं तर मी कबीराच्या दोह्यावर चार पाच व्हिडिओ काढून तुम्हाला दिलेले आहेत, तुम्ही ते पाहत नाही, तुमच्या व्ह्यूवरून कळतंय. अरे बाबा ना असले व्हिडिओ जरा पाह बघत जावा ना, जरा जरा शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा, लाईक करत जावा, आपली काही मतं मांडली जावी ती. आता मतं वगैरे मांडताय तुम्ही, ठीक आहे, मला त्या लो लक्ष काही दिसतच नाही या मोबाईलमधलं. असो, तर असं हे धार्मिक वातावरण बाबासाहेबांच्या घराण्यामध्ये लाभलेलं होतं. बाबासाहेब सांगतात, माझे वडील कबीरपंथी असल्यामुळे किंवा आमचं घराणंच कबीरपंथी असल्यामुळं आमच्या वडिलांना ते मांस, मच्छी, मटण, दारू हे अजिबात चालत नसे. का तर घराणं हे सात्विकांचं होतं, घराणं हे बोधिसत्वांचं होतं. बाबासाहेबांच्या आजोबा आजोबानं हे भाकीत केलेलं होतं की हा पुढे मुलगा कोण होणार आहे, तर या देशाचा फार मोठा फार मोठं नाव ह्या मुलाचं होणार आहे. आणि तोच म्हणजे मुलगा कोण, तर पुढे चालून आलेले बोधिसत्व. बाबानो, मी बाबासाहेबांच्या नावाच्या पाठीमागं बोधिसत्व हा शब्द का वापरतो हे नीट लक्षात घ्या तुम्ही. अर्थ फार मोठा आहे याचा. मी मी कधी डॉक्टर बाबासाहेब असा सिंगल शब्द वापरत नाही. मी बोधिसत्व याच्यासाठी वापरतो की ते पुढले बुद्ध आहेत. कारण त्रिपिटिका काय आहे हे तुम्ही वाचल्याशिवाय हे तुमच्या लक्षात येणार नाही, हे बोधिसत्व वगैरे काय आहेत ते. असो, हळूहळू वाचा किंवा माझ्याकडून ती माहिती घ्या, मी तुम्हाला ती सांगतच जाईन. तर मग बाबासाहेब नेहमी म्हणत असत ओ म्हणत असत, अरे ज्या धर्माच्या शिकवणीमुळे मनुष्याच्या अंतःकरणातील पाशवी वृत्ती काबूत आणल्या जात नाही तो धर्म नसून एक ढोंग आहे. धर्माचा अर्थ काय कळला ना तो आपल्याला आपणाला तरी आमच्या वारकरी संप्रदायामध्ये किंवा आपल्या वारकरी संप्रदायामध्ये, कारण भगवान बुद्धाचाच वारकरी संप्रदाय सप्रमाण मी सिद्ध करून दाखवतोय आणि म्हणून हट्टीला लिहित असतो. कारण हा आमचा जो वारकरी संप्रदाय आहे हा दुसऱ्या तिसरा कोणी नसून हा बौद्ध परंपरेचा, बौद्ध संस्कृतीचा, बौद्ध धम्माचा हा पाया आहे. हां, आणि म्हणून साधू संतांचा अभंग वाचायचा. परंतु ज्या धर्मामध्ये बाबासाहेब सांगतात तिथं काय, ज्या धर्माच्या शिकवणीमुळे मनुष्याच्या अंतःकरणातील पाशवी वृत्ती काबूत आणल्या जात नाहीत, उलट वाढवल्या जातात. आता तसा जर आम्ही विचार केला तसा जर विचार केला आम्ही तर काही काही ग्रंथामधून माणसाला समान लेखलेलं नाही, मानवतेला काळीमा फासणारं लिखाण अशा ग्रंथामध्ये केलं गेलं आणि म्हणूनच बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं. असा एकच ग्रंथ होता तो की जो केवळ आणि केवळ दहन करण्याच्या लायकीचाच होता. आमची लायकी काढता काय, आमची लायकी काय आहे हे समजलं. अरे बत्तीस डिग्री घेतलेला आहे, हां बत्तीस डिग्री घेतलेलं एक विभूती आहे, लायकी काय विचारताय आम्हाला. परंतु आता आम्ही आता वेळ अशी आलेली आहे की आता आम्ही तुमची लायकी करणार आहोत, हे लक्षात घ्या. हे भडकाऊ बोलणं नाही माझं. आमच्या वारकरी संप्रदायात आम्ही कधी भडकाऊ बोलत नाहीत, पण जर तुमच्याकडून जर आर्य येत असेल तर आमच्याकडून कार्य हे ओघानं आलंच आहे.
हां, पुढे काय सांगतात बाबासाहेब? मी लहान असतानाच माझे वडील आमच्याकडून रामायण, महाभारत इत्यादी ग्रंथ वाचून घेतल्याशिवाय आमची सुटका करत नसत. रामायण, महाभारत महाभारत लक्षात घ्या, वाचा तुम्ही, नंतर मला विचारा त्याच्यातील काही प्रश्न असतील तर. परंतु रामायण महाभारत वाचण्याची आमच्यावर सक्ती का अशी विचारण्याची हिंमत रामजी बाबांना हे चौघ भावंड कधीच करत नसत. कारण अरे ज्या पुराणात शूद्र आणि अस्पृश्य यांची पदोपदी हेळसांडाची वर्णन आलेले आहेत त्या पुराण पुरुषांचे जीवन चरित्र वाचण्यात काय तथ्य आहे असं बाबासाहेब एका आपल्या मनाला विचारत असत. माझ्या इतका धर्मशास्त्रवेत्ता कोणी नाही. अंडरलाईन वाक्य करा. अरे बाबासाहेबांनी संपूर्ण अभ्यास केलेला आहे. संस्कृत यांना शिकवण्याला शिक्षकांनी मनाई केली होती तरी स्वतःच्या हिमतीवर बाबांनी संस्कृतमध्ये ज्ञान घेतलं. आणि माझ्या बाबानं काय सांगतात की माझ्या इतका धर्मशास्त्रवेत्ता धर्मशास्त्रवेत्ता अरे माझ्या बाबासाहेब जर बामणाच्या घरी जर जन्माला आलं असतं ना तर मला वाटतं चारी विद्या चारी शंकरापीठाचे ना हे महास्वामी झाले असते, शंकराचार्य झाले असते. आदिशंकराच्या नंतर यांचाच शंकराचार्य म्हणून गुणगौरव झाला असता. पण आम्हाला या विषयात पडायचं नाही, कारण हे ग्रंथ वाचण्याची सक्ती का असं ज्यावेळी बाबासाहेबांनी एके दिवशी हिमतीनं रामजी सुभेदाराला विचारलं त्यावेळी बाबा काय म्हणाले, बाबा म्हणजे रामजी काय म्हणाले, बाळा भीमा भीमा आपण जरी अस्पृश्य असलो तरी रामायण महाभारतातील पुराण पुरुषांची जीवन चरित्र वाचल्याशिवाय आपल्यामध्ये असणारा न्यूनगंड निघणार नाही. केवढं मोठं वाक्य आहे. अरे तुमच्या मनातील जर न्यूनगंड काढायचाच असेल ना, न्यूनगंड म्हणजे काय, एक कोतेपणा, मनाचा कोतेपणा. मी लहान आहे बाबा, मी अस्पृश्य आहे बाबा, मी महार आहे बाबा, हा जोपर्यंत तुमच्या अंतःकरणामध्ये कुठंतरी कोपऱ्यामध्ये न्यूनगंड असतो ना तोपर्यंत प्रगती होत नाही. मग तुमच्या मनातील जर न्यूनगंड काढायचा असेल तर ह्या पुराण पुरुषाची चरित्र वाचा, कारण त्यांनी वेगवेगळ्या हालापेष्टामध्ये कशा पद्धतीनं एक विजय मिळवलेला आहे हे तुमच्या लक्षात येईल. बंधूंनो, बळीराजाचं चरित्र वाचा तुम्ही, ध्रुवाचं चरित्र वाचा तुम्ही, श्रावण कुमाराचं धर चरित्र वाचा तुम्ही, हे चरि रामाचं चरित्र वाचा, कृष्णाचं चरित्र वाचा, रावणाचं चरित्र वाचा तुम्ही. हे चरित्र वाचल्याशिवाय तुमच्या मनातील न्यूनगंड निघणार नाही. उगाचच उठायचं, या पुस्तकात असं लिहिलं, त्या पुस्तकात तसं लिहिलं, हे असं असतं का कुठं, हे तसं असतं का कुठं. अरे बाबा, अगोदर वाचून तरी घे ना, वाचून तरी घे ना. एका महाभागानं मला कमेंटमध्ये लिहिलं होतं, त्याचं नाव का होतं मला तर.